श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण एक सुंदर असा विषय घेऊन येत आहे. तो विषय आहे, बुद्ध कुणाची पूजा करीत होते? होय, तुम्ही बरोबर ऐकलं. गौतम बुद्ध ज्यांनी संपूर्ण जगाला दुःखापासून मुक्तीचा मार्ग दाखवला, ते स्वतः कोणाची उपासना करत होते? भगवान शिवाची, भगवान विष्णूची की देवी ब्रह्माची, किंवा अगदी वेगळ्या एखाद्या तत्वाची? हा विषय मी तुम्हाला संपूर्ण खरी कहाणी सांगणार आहे. पुरावे, इतिहास आणि बुद्धांच्या स्वतःच्या शब्दासह मी तुम्हाला ऐकवणार आहे. कृपया आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला आणि सुरू करूया. मित्रांनो, प्रथम बुद्धाची ओळख करून घेऊया. बुद्ध अडीच हजार वर्षापूर्वी आजच्या नेपाळमध्ये लुंबिनी येथे सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला. शाक्यवंशातील तो राजकुमार. त्याचं बालपण राजवाड्यात सुख समृद्धी गेलं, पण एकोणतीसव्या वर्षी त्यांनी सगळं सोडून संन्यास घेतला. दुःखाचं कारण शोधण्यासाठी सहा वर्षे कठोर तपश्चर्या केली. उपवास, ध्यान, पण काहीच मिळालं नाही. नंतर बोधगयेत पिपळाच्या झाडाखाली बसले आणि ज्ञान प्राप्त केले, म्हणजे ते बुद्ध झाले. आणि म्हणून त्या पिंपळाच्या झाडाला बोधिवृक्ष म्हणून मानल्या गेलं. त्यानंतर पंचेचाळीस वर्ष धम्माचा प्रचार केला. आज जगभरात पन्नास कोटीपेक्षा जास्त बौद्ध अनुयायी आहेत. पण प्रश्न आहे, हा बुद्ध कोणाला पूजायचा? अनेकदा लोक म्हणतात, बुद्धाने शिवाची पूजा केली का? कारण बौद्ध आणि हिंदू परंपरा एकत्र मिसळल्या गेल्या आहेत. उदाहरण, बोधगयेतल्या महाबोधी मंदिरात शिवलिंग सापडलाय का? नाही, पण काही जुन्या ग्रंथात अद्वैतेची चर्चा आहे.
खरं तर बुद्ध काळात शिव ही संकल्पना वेगळी होती. पुराणामध्ये शिवाची पूजा नंतरच प्रसिद्ध झाली. बुद्धाच्या काळात अर्थात इसवी सन पाचशेच्या वर्षाच्या पूर्वी ते रुद्र म्हणून ओळखले जात होते. बौद्ध त्रिपिटकात पाली कॅनन कुठेही शिवाची पूजा नाही. उलट बुद्ध म्हणतात, न मया कोणताही देवता पूजिता. मित्रांनो, हा शब्द पाली भाषेचा आहे. न मया कोणताही देवता पूजिता, मी कोणत्याही देवाची पूजा केली नाही. आज अनेक ठिकाणी बौद्ध शिवमंदिर आहेत, जसं की नेपाळमधील स्वयंभूनाथ, पण हे नंतरचं मिश्रण आहे, बुद्ध काळातलं नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे का मग? म्हणून विष्णूची पूजा केली असेल का? भगवान पुराणात बुद्धाला विष्णूचा नववा अवतार सांगितलाय, पण बौद्ध ग्रंथात सांगतात बुद्धाने वेद, पुराणे, यज्ञोपवीत नाकारले. ते म्हणाले देवतांची पूजा व्यर्थ आहे, स्वतःचा मार्ग शोधा. उदाहरणार्थ धम्मपदात बुद्ध सांगतात, अत्ताना वच्यते अत्ताना संयतो. स्वतःने स्वतःची रक्षा करा, देवावर अवलंबून राहू नका, असे बुद्ध म्हणतात. आणि बुद्धाने स्पष्टपणे सांगितलेले आहे. इतिहासकार म्हणतात बुद्धांनी ब्राह्मणवादाला आव्हान दिलं. ते निर्वाणासाठी ध्यानावर भर देत ना की देवपूजेवर देत. मित्रांनो, मग खरं काय आहे? बुद्ध कुणाचीही व्यक्तिगत पूजा करत नव्हते. ते धम्माची उपासना करत होते. धम्म म्हणजे तत्वज्ञान. त्रिपिटकातील सुत्तात सांगितले, बुद्धाने गुरु आलार कालाम आणि उद्दक रामपुत यांच्याकडून शिकले, पण शेवटी स्वतःचा मार्ग सापडला. बुद्ध सांगतात, धम्मो मे सारंग, धम्म हाच माझा आधार. चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग हीच त्यांची पूजा. एक उदाहरण, बुद्धांनी बोधिवृक्षाला पूजलं का? हो, कारण ते ज्ञानाचं प्रतीक, पण ते देव नव्हता, निसर्ग होता. बौद्ध मंदिरात बुद्ध मूर्ती आहे, पण ती पूजेसाठी नाही, ती प्रेरणेसाठी आहे.
बुद्धं शरणं गच्छामि।
आणि म्हणून अशोकाचे शिलालेख, सम्राट अशोक बुद्धानंतर बौद्ध झाला पण देवपूजा नाही. लंकाविहार ग्रंथ, बुद्धाने ब्रह्मदेवाला भेटले पण पूजलं नाही, समान संवाद केला. आधुनिक विद्वान डी टी सुझुकी राहुल सांकृत्यायन म्हणतात, बुद्ध नास्तिक होते, आस्तिक नाहीत. एक रोचक किस्सा आहे. बुद्धाच्या मातोश्रीच्या स्वप्नात शुभ्र हत्ती दिसला, पण बुद्धाने ते भविष्य म्हणून घेतलं, ना की देवाचे चिन्ह. मित्रांनो, बुद्ध सांगतात स्वतःला पूजा, आत्मज्ञान हाच खरा मार्ग आहे. आजच्या धावपळीत हे शिकण्याची गरज आहे. काल्पनिक स्टोरी. एक तरुण मुलगा म्हणतो, बाबा बुद्धाने कोण पूजलं? बाबा सांगतो, तुला बुद्धाने तुझ्यासारख्या प्रत्येकाच्या अंतर्मनाची पूजा केली. हे ऐकून तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मित्रांनो, आजची खरे उत्तर, बुद्धाने धम्म आणि स्वतःच्या अंतर्मार्गाची पूजा केली. कोणताही वैयक्तिक देव नाही मानलं त्याने. तुम्हाला आवडला असेल तर कृपया हा विषय नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.